प्रेक्षक हो नमस्कार, the state या युट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण mohite patil यांच्या भूमिकेमुळे madha loksabha मतदारसंघातील राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलली या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. माढा आणि शरद पवारांना पाडा अशी घोषणा किंवा असे प्रकारचे मेसेज दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी madha loksabha मतदारसंघातून व्हायरल होत होते. त्यावेळी madha loksabha मतदारसंघातील राजकीय वातावरण आणि त्या वातावरणाचा अंदाज घेऊन sharad pawar यांनी माघार घेतली, sanjay mama shinde यांना उमेदवारी दिली. mohite patil यांनी मागच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. mohite patil गटाकडून ranjeetsingh mohite patil असतील, त्याचबरोबर dhairyashil mohite patil असतील, अशा mohite patil गटातील प्रमुख नेत्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्यामुळं मागील लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचं पारडं जड झालं. त्यावेळी भारतीय जनता पक्षाने काँग्रेस पक्षामधून आलेल्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केली. mohite patil यांच्या पाठिंब्यामुळं आणि mohite patil यांनी माळशिरसमधून जे एक लाखापेक्षा अधिकचं लीड दिलं, त्याच लीडच्या बळावरती रणजितसिंह नाईक निंबाळकर हे खासदार म्हणून निवडून आले. परंतु मागील पाच वर्षामध्ये mohite patil यांचा राजकीय सन्मान असेल किंवा एकंदरीत ज्या प्रकारे राजकीय निर्णय प्रक्रियेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असताना mohite patil गटाला जे स्थान मिळत होतं तशा प्रकारे स्थान भारतीय जनता पक्षामध्ये मिळत नव्हतं. त्यामुळे कुठंतरी mohite patil यांना डावललं जातंय अशा प्रकारची एकंदरीत चर्चा ही madha loksabha मतदारसंघामध्ये होताना दिसत होती. mohite patil यांना डावलणं किंवा एकंदरीत mohite patil यांच्या राजकीय ताकदीकडे दुर्लक्ष करणं हे भारतीय जनता पक्षाला यामुळे कुठेतरी मोठा फटका बसलेला आहे. आणि mohite patil यांनी जी भूमिका दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी घेतली तशा पद्धतीची भूमिका दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी घेतलेली आहे. mohite patil गटातील प्रमुख नेते यामध्ये प्रामुख्याने vijaysingh mohite patil असतील, त्याचबरोबर dhairyashil mohite patil असतील, यांनी sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. dhairyashil mohite patil हे sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे madha loksabha मतदारसंघातून उमेदवार असतील.
mohite patil यांच्या उमेदवारीमुळे भाजपच्या अडचणी मात्र वाढलेल्या आहेत. भारतीय जनता पक्षाने madha loksabha मतदारसंघामध्ये राजकीय डावपेच टाकताना खरं तर गडबड केलेली आहे. sharad pawar madha loksabha मतदारसंघामध्ये आपले राजकीय डावपेच टाकताना अत्यंत हुशारीने काम करत होते. मागील निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या राजकीय डावपेचांसमोर जरी sharad pawar यांची रणनीती फेल ठरली असली तरी सुद्धा या लोकसभा निवडणुकीमध्ये sharad pawar यांनी मात्र त्याचा वचपा काढल्याचं दिसून येत आहे. sharad pawar हे madha loksabha मतदारसंघामधून सुरुवातीला महादेव जानकर यांना उमेदवारी देण्यासाठी चाचपणी करत होते, परंतु अखेरच्या क्षणी महादेव जानकर यांना आपल्या बाजूला वळवण्यात देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाला यश आलं. परंतु तरी सुद्धा mohite patil यांच्या भूमिकेमुळं माढ्यात भारतीय जनता पक्षाची डोकेदुखी मात्र वाढणार होती आणि अखेर mohite patil यांनी निर्णय घेतलाच आणि ते sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सहभागी होणार आहेत. mohite patil यांच्या येण्यामुळं केवळ madha loksabha मतदारसंघातील लोकसभेचं गणितच नाही, त्याचबरोबर येणाऱ्या विधानसभेचं गणित सुद्धा बदलणार आहे. mohite patil हे सोलापूर जिल्ह्यातील मोठे राजकीय प्रस्थ. mohite patil जोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होते, म्हणजेच अगदी दोन हजार एकोणीस पर्यंत, त्यावेळी सोलापूर जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महत्वाचे जे राजकीय निर्णय असतील यामध्ये प्रामुख्याने विधानसभेचं तिकीट वाटप असो, जिल्हा परिषद पंचायत समितीचं तिकीट वाटप असो किंवा एकंदरीत निवडणुकी संदर्भात असेल किंवा विकास कामांच्या संदर्भात असेल, त्यामध्ये mohite patil म्हणजेच vijaysingh mohite patil यांचा शब्द हा अंतिम होता. परंतु भारतीय जनता पक्षामध्ये गेल्यानंतर mohite patil यांच्या भूमिकेला हे स्थान मात्र राहिलं नाही. mohite patil यांना डावलणं किंवा mohite patil यांच्या राजकीय ताकदीकडं दुर्लक्ष करणं हीच भारतीय जनता पक्षाची सर्वात मोठी चूक खरं तर ठरलेली आहे. mohite patil यांची नाराजगी आपण सहजरित्या दूर करू असा जो विश्वास भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना होता तो कुठंतरी त्यांच्या अडचणीत वाढव वाढवणारा ठरला ठरलेला आहे. mohite patil यांच्याकडे दुर्लक्ष करणे असो अथवा एकंदरीत madha loksabha मतदारसंघामध्ये महायुतीचे जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्यावरती त्यांच्यावरती किंवा त्यांच्या राजकीय ताकदीवरती अतिविश्वास ठेवणं भारतीय जनता पक्षाला अडचणीचं ठरू शकतं. सध्या madha loksabha मतदारसंघाचा विचार केला तर madha loksabha मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ येतात. यामध्ये प्रामुख्याने सातारा जिल्ह्यातील फलटण, माण, त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस, सांगोला, करमाळा आणि माढा. सध्या फलटण या विधानसभा मतदारसंघामध्ये दीपक चव्हाण हे जरी आमदार असले तरी सुद्धा ते अजित पवार यांच्या गटाचे आमदार आहेत. भारतीय जनता पक्षाने ज्यांना उमेदवारी दिलेली आहे ते रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि ते फलटणचे आहेत. फलटणमध्ये रणजितसिंह निंबाळकर विरुद्ध रामराजे नाईक निंबाळकर असा राजकीय संघर्ष आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळं विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला विरोध केलेला आहे. त्यामुळं फलटणमधून विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना किती लीड मिळेल किंवा किती मते मिळतील यावरती सुद्धा वेगवेगळे तर्क वितर्क लावले जात आहेत. मागील निवडणुकीमध्ये अवघे बाराशे मतांचे लीड हे फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मिळाले. यावेळी ते मताधिक्य वाढू शकतं अशी अपेक्षा भारतीय जनता पक्षाची आहे. mohite patil यांच्या येण्यामुळे माढ्यातील समीकरणे बदलणार आहेत. mohite patil जर लोकसभा निवडणुकीमध्ये निवडून आले तर अर्थातच sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा दबदबा हा madha loksabha मतदारसंघामध्ये वाढणार आहे. त्यामुळं माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे असतील, करमाळ्याचे आमदार sanjay mama shinde असतील, त्याचबरोबर सांगोल्याचे आमदार shahaji bapu patil असतील, या तीन विद्यमान आमदारांच्या अडचणी मात्र जास्त प्रमाणात वाढणार आहेत. मागील निवडणुकीमध्ये केवळ तीन ते चार हजार मतांच्या फरकाने sanjay mama shinde करमाळ्यामधून निवडून आले, परंतु मागील विधानसभा निवडणुकीमध्ये sanjay mama shinde यांच्या विरोधात नारायण पाटील आणि रश्मी बागल या दोन नेत्यांनी निवडणूक लढवली, परंतु नारायण पाटील यांना त्र्याहत्तर हजारापेक्षा अधिक मते मिळाली, म्हणजेच केवळ तीन ते चार हजार मतांनी नारायण पाटील यांचा पराभव झाला. माजी आमदार नारायण पाटील हे mohite patil यांचे समर्थक म्हणून ओळखले जातात. सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये शिंदे विरुद्ध म्हणजे शिंदे बंधू विरुद्ध mohite patil असा राजकीय संघर्ष आपण सातत्याने पाहत आलेलो आहोत. जर बबनदादा शिंदे यांनी अजित पवार यांच्या गटामध्येच राहण्याचा निर्णय घेतला तर mohite patil हे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत बबनदादा शिंदे यांच्या समोर मोठं राजकीय आव्हान उपस्थित करू शकतात. बबनदादा शिंदे हे जरी पन्नास साठ हजार मतांच्या फरकाने निवडून येत असले तरी सुद्धा त्यांच्या समोर स्ट्रॉंग विरोधक नसणं किंवा विरोधी मतांमध्ये विभागणी होणं यामुळं बबनदादा शिंदे यांना विधानसभा निवडणुकीमध्ये फायदा होतो. हे ओळखून mohite patil हे बबनदादा शिंदे यांच्या विरोधकांना एकत्र आणू शकतात आणि येणाऱ्या लोक विधानसभा निवडणुकीत बबनदादा शिंदे यांच्या विरोधात मोठं राजकीय आव्हान उभं करू शकतात. सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये अनिकेत देशमुख आणि बाबासाहेब देशमुख हे mohite patil यांचे समर्थक म्हणून ओळखले जातात. देशमुख बंधू हे जरी शेतकरी कामगार पक्षामध्ये असले तरी सुद्धा सांगोल्याच्या राजकारणामध्ये mohite patil यांनी नेहमीच देशमुखांना सहकार्य केलेलं आहे. मागील निवडणुकीमध्ये केवळ सहाशे ते साडेसहाशे मतांच्या फरकाने shahaji bapu patil यांचा विजय झालेला आहे. mohite patil निवडून आल्यास त्याचा जबरदस्त फायदा हा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत देशमुख बंधूंना होऊ शकतो. बाबासाहेब देशमुख हे येणाऱ्या लोकसभा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार असू शकतात. त्यामुळं विधानसभा निवडणुकीत mohite patil यांच्या प्रभाव प्रभावाचा फायदा हा देशमुखांना होऊ शकतो आणि त्यामुळं shahaji bapu shahaji bapu patil यांच्या अडचणी वाढू शकतात.
माळशिरस या विधानसभा मतदारसंघामधून राम सातपुते हे गेल्या वेळी भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरती निवडून आले, परंतु राम सातपुते हे भारतीय जनता पक्षाचे महत्वाचे नेते आहेत. देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू समर्थक म्हणून त्यांना ओळखलं जातं. मागील विधानसभा निवडणुकीत राम सातपुते यांच्या रूपात भारतीय जनता पक्षाने एक प्रकारे माळशिरस मतदारसंघामध्ये आपला उमेदवार दिलेला होता. राम सातपुते यांना मोहिते पाटलाची mohite patil यांची खरं तर संमती म्हणजे एक प्रकारे समर्थन नव्हतं किंवा mohite patil यांच्या मर्जीतील उमेदवार म्हणून सातपुते नव्हते, परंतु तरी सुद्धा mohite patil यांनी सात राम सातपुते यांना निवडून आणलं. लोकसभा निवडणुकीमध्ये mohite patil यांचे कट्टर विरोधक uttam jankar हे mohite patil यांना मदत करू शकतात अशा प्रकारची चर्चा सुरू आहे आणि त्या बदल्यात mohite patil यांना म्हणजेच सॉरी uttam jankar यांना mohite patil यांच्याकडून विधानसभा निवडणुकीत मदत मिळू शकते. त्यामुळं uttam jankar हे विधानसभा निवडणुकीत जर उमेदवार म्हणून उभे राहिले आणि mohite patil यांचं समर्थन मिळालं तर मोहिते पा म्हणजेच uttam jankar हे mohite patil यांच्या समर्थनावरती आमदार होऊ शकतात. माण खटाव या विधानसभा मतदारसंघामधून jaykumar gore हे आमदार म्हणून जरी तिसऱ्यांदा निवडून आले असले तरी सुद्धा त्यांचं मताधिक्य हे केवळ अडीच ते तीन हजार मतांच्या फरकाचं आहे. त्यामुळं mohite patil हे जर खासदार म्हणून निवडून आले तर माण खटाव लोकसभा माण खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये त्याचा फायदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला म्हणजेच प्रभाकर देशमुख यांना मिळू शकतो. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर कोणती भूमिका घेतात यावरती बरीच राजकीय गणिते अवलंबून आहेत. जर त्यांनी sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला तर फलटणमध्ये म्हणजेच फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांची राजकीय ताकद आणखी वाढू शकते. सातारा किंवा एकंदरीत पश्चिम महाराष्ट्रामध्ये sharad pawar यांना मानणारा मतदार वर्ग हा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. जरी राजकीय नेते किंवा आमदार मोठ्या प्रमाणामध्ये जरी sharad pawar यांना सोडून गेले असले तरी सुद्धा पश्चिम महाराष्ट्रामध्ये किमान प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये sharad pawar यांना मानणारा मतदार वर्ग हा चाळीस ते पन्नास हजाराच्या संख्येत आपल्याला दिसून येतो आणि त्याचा फायदा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत sharad pawar यांच्या उमेदवाराला मिळू शकतो. त्यामुळं mohite patil यांचं येणं असो, mohite patil यांचं यांच्यासाठी लोकसभा निवडणुकीमध्ये सकारात्मक वातावरण असो, यामुळे कुठंतरी पश्चिम महाराष्ट्रातील आणि एकंदरीत सोलापूर जिल्ह्यातील राजकारण बदलताना दिसत आहे. त्यामुळं mohite patil यांच्या येण्यामुळं माढ्याबरोबरच सोलापूर, सातारा जिल्ह्यातील राजकारण हे बदलताना दिसत आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.